नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. मागील 5 वर्षांपासून जिल्हा बँक शेतकऱ्यांना एकरी 30,000 रुपये कर्ज देत आहे. मात्र यावर्षी शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतोय. जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी जिल्हा बँकेकडे कर्ज मर्यादा वाढवण्याची मागणी केली होती. मार्च एंडिंगला अनेक शेतकऱ्यांना कर्जाचा हप्ता भरायचा आहे, त्यामुळे त्यांच्यावर मोठा ताण आला आहे. यावर्षी सरकारकडून कर्जमाफीची अपेक्षा होती, मात्र ती पूर्ण होऊ शकली नाही. या पार्श्वभूमीवर Ahilyanagar जिल्हा बँकेनं शेतकऱ्यांना मोठा दिलासा देत कर्ज मर्यादा 30,000 रुपयांवर 40,000 रुपयांपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना अधिक आर्थिक मदत मिळणार असून शेतीसाठी लागणारं भांडवल वाढवणे शक्य होणार आहे. जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांनी या निर्णयाबाबत माहिती देताना सांगितलं की शेतकऱ्यांना योग्य आर्थिक सहाय्य मिळावं यासाठी बँकेने हा निर्णय घेतलाय. वाढीव कर्जामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी अधिक सुविधा उपलब्ध होतील आणि आर्थिक ताण कमी होईल, अशीही बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांनी सांगितलं.
आता एकरी गेली 5 वर्षापासून आपण शेतकऱ्याला 30,000 रुपये आपण आपल्याला पीक कर्ज म्हणून देण्याचं काम करत होतो. परंतु ह्या वर्षी आता आपण पाहतो का शेतकरी आपण अडचणीत आलेला नेहमीच पाहायला मिळण्याचं काम होतं. तर अनेक शेतकऱ्यांनी माझ्याकडे प्रश्न मांडला का कर्डिले साहेब, तुम्ही आता जेराई भागातले आणि शेतकरी म्हणून तिथं आता जिल्हा बँकेचा चेअरमन म्हणून आपण काम करता, तर आमची एकच अपेक्षा आहे, आता मार्च एंडिंगला सगळ्याला लोकांना आता कर्ज भरण्याचं काम करायचं आहे. परंतु काही शेतकऱ्याला एक अपेक्षा होती का राज्याचं सरकार कर्जमाफी करतील, परंतु ती कर्जमाफी काही होऊ शकली नाही. मग कमीत कमी आम्हाला आता जी काय आम्ही कर्ज भरतोय त्याचं जे काही व्याजाचा मोठ्या प्रमाणामध्ये भूदंड येतोय, मग कमीत कमी आम्हाला जी काही रक्कम भरली तेवढी रक्कम तरी आम्हाला प्रत्येकाला शेतकऱ्याला परत मिळाली पाहिजे. म्हणून आम्ही 10,000 रुपयाची आपण घोषणा केली आणि 10,000 रुपये आपण आता जेवढ्या जेवढ्या शेतकरी कर्ज आता मार्च एंडिंगला भरतील तेवढ्याला सुद्धा त्याचा लाभ नक्की निश्चितपणे मिळण्याचं काम होईल, एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.